नमस्कार मंडळी, या स्वीट कॉर्नना आपण क्रिस्पी, क्रंची आणि चटपटीत बनवूया. चला तर मग पहिले कॉर्न उकळून घ्यायचे 5 मिनटं आणि त्यांना थंड करायचं. मग त्यात चवीनुसार मीठ, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे मैदा टाकायचा आणि छान मिक्स करायचं. त्यावर हलकं हलकं मध्ये एखाद 2 चमचे पाणी शिंपडायचं. त्याचं आपल्याला बॅटर बनवायचं नाही आहे बरं का. मग तिखट मीठ, चाट मसाला, पेरी पेरी मसाला एकत्र करायचा आणि मसाला तयार करायचा. कॉर्नमध्ये लिंबू पिळायचे आणि चाळणीने थोडं चाळून घ्यायचं, म्हणजे एक्सेस पीठ खाली पडेल. तेल एकीकडे तापत ठेवायचं आणि हां, महत्त्वाचं, हातात झाकण ठेवायचं, नाहीतर कॉर्न फुटून आपल्या अंगावर तेल उडेल. झाकण पूर्ण ठेवायचं नाही, अर्धवट झाकायचं, जेणेकरून तेल बाहेर येणार नाही. तळून झालं की गरम असतानाच पटकन मसाला मिक्स करायचा, जेणेकरून मसाला व्यवस्थित सगळीकडे लागतो. तसंही हे गरम गरमच खायला छान लागतं बरं का. क्रिस्पी कॉर्न तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.